होम लोन वाल्यांसाठी good news. Reserve bank of इंडियाकडून 9 एप्रिलला पतधोरण जाहीर करत रेपो रेटमध्ये कपात केल्याची घोषणा करण्यात आली. आरबीआयनं रेपो रेटमध्ये 25 बेसिस पॉईंटची कपात केली. यामुळे रेपो रेट 6.00 टक्क्यांवर आला. यानंतर विविध बँकांकडून गृहकर्ज आणि वाहन कर्जावरील व्याज दरात कपात करण्यात येत आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाने गृहकर्ज आणि वाहन कर्जावरील व्याज दरात कपात करण्याची घोषणा केली आहे. यामुळे गृहकर्ज, वाहन कर्ज आणि वैयक्तिक कर्जावरील व्याजदर कमी होणार आहेत. यामुळे दरमहा ईएमआयची रक्कम देखील कमी होईल. आरबीआयच्या पतधोरण विषयक समितीची बैठक 7 एप्रिल ते 9 एप्रिल या कालावधीत पार पडली. या बैठकीनंतर आरबीआयचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी रेपो रेटमध्ये 25 बेसिस पॉईंटची कपात करत असल्याची घोषणा केली. यामुळे रेपो रेट 6.25 टक्क्यावरून 6.00 टक्क्यांवर आला आहे. आरबीआयच्या या निर्णयानंतर विविध बँकांकडून देखील व्याज दरात कपात करण्यात येत आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाकडून व्याज दरात 0.25 टक्क्यांची कपात जाहीर केली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.